हाय, नमस्कार आपल्या सर्व भावा बहिणींना. तर काय चाललंय भावा बहिणीचं? झालं का सर्वांचं जेवण? तर चला, आज तुम्हाला मी जेवण करते. मी आणि ही दोन्ही एकच आहे. म्हणचाल नाही तर वेगवेगळ्या आहे त्या. म्हणचाल नाही तर Raju misal काय दोन बायका केल्या का काय? तसं काय नाही भावा बहिणीनं, आरशात माझं चित्र दिसत होतं व. तर चला, काय आजचा बेत आहे ते तुम्हाला दाखवती. साहेब कामाला लावलं होतं, पण पाऊस इतका झाला, इतका झाला की त्यांच्या गुडघ्यापर्यंत बागत पाणी होतं, म्हणून माघारी आलेलं आहे इथं. तर चला, आज काय बेत आहे ते तुम्हाला आजचा स्पेशल बेत. लय काय खास नाही, पण हाय आपलं रोजच्या सारखंच केलंय, बनवलंय. तर बाबा बहिणी, इतकं वनवास आलंय का ना मला, इतकं वनवास आलंय. तर हो का, मी इकडं कसा ठेवलाय, हो का इकडं म्हणजे दरवाजाच्या समोर इकडं असा गॅस ठेवलाय भावा बहिणींनो. इकडं तोंड करून, इकडे तोंड करून आणि इकडं तोंड करून ठेवलंय. तर ह्या पोराने एक मला लय वैताग आणला. ह्याच्यासाठी मला सांगा काय करू मी ह्याला, काय करू म्हणजे नेमका असा एका जागेला बसल, पाय बांधू का असा बांधून ठेवू, काय करू मला सांगा. झोपेतनं उठलाय भावा बहिणीनं, आताच केलं. 5 वलानी कपडे धुतली म्हणजे बघा, घटाचा तर राडा काढला समजा. पण विषय असा आहे की इतकी मांदाळी कपडे पावसामुळं का ना भिजलेली आणि हिन केलेली, आणि तुम्हाला सांगते आखी कपडे धुवून टाकले. हां, आणि काही माघारी कामावर ना आलं, पाणी गुडघ्या बरोबर गुडघ्या इतकं होतं म्हणा रानात. तर बघा हो का, मी 5 वालानी कपडे धुतले, एक आतमधल्या 2 शेडमधल्या आणि तिकडं पडेल शेडमध्ये एक 3 आणि ही एक 4 आणि ही एक 5.
तुला काय माहिती आहे? हा, आणि तुला काय माहित असतं ग? आणि लय पुढलं बोलते तर लय मारीन. येऊ पोरग. अरे भाकर खाऊ दे.
एवढं काय म्हणा वराडताय, मला हार्ट अटॅक येईल दोघा.
अरे चपाती खाऊ दे, भाकरी खाऊ दे रे माझ्या बाबा, माझ्या पिल्ला, माझ्या सोन्या शेंगदाण बाबा येणार आहे मला.
अशी कथा ही जुनी पुराणी ग, त्या रामलिंगाच्या ठिकाणी ग.
ए का चालू व्हाय नाही?
पोरांनी जग पाडला, जग पाडला, चाकू कितला, काय काय केलं, पोरावर लक्ष नाही अजिबात तुमचं. अहो खालून बंद केलाय मी, नळी चिरली मधी. भाऊ बहीण म्हणते ते आपल्या दोघांच्या आवाजामध्ये एक गाणं म्हणायचंय. काय करायचं, म्हणायचं का नाही? अशी कथा ही जुनी पुराणी ग, रामलिंगाच्या ठिकाणी ग, तिथं हाय बाई शीताची नाणी ग, तिथं आटत नाही पाणी ग, तिथं बसताना आईच्या हातीन, तिथं बाई दिवसा बी वाटती भीती.
मग कशाला भीतीत बाई तू.
येते का गाणं मला सांगा भावा बहिणी. काय आपलं करायचं, आपलं ओली ओलीचं काय तर आपल्या येड्यासारखं आणि बसायचं. कोणी आपल्याला वाईट म्हणू नाही तर चांगलं म्हणू. तसं तर आपण आपल्या पद्धतीने व्हिडिओ बनवत असतो. कुणाला चांगलं वाटतं, कुणाला नाही वाटत. भावा बहिणींनो, असंच असतंय. जिंदगी जगायची म्हणल्याने तर थोडी खुशी थोडा गम असं राहावं लागतं भावा बहिणीनं. तर एवढं वनवास आलाय मला की हो का, माझं गळ्यातलं सुद्धा समर्थने तोडून टाकलं. आता शेवटचं एवढंच गळ्यातलं राहिलं होतं, आता हे बी तोडून टाकलं मला. आता ही किती दिवस घालावं लागते अशी पोत काय माहिती. आता मायरूच्या पप्पाला तर आठवडा झाला भावा बहिणीनं घरी साहित्य बसून, रुपडी दमडी राहिली नाही खिशात. काय करायचं, एवढा वनवास आला आम्हाला.
आणि खर्च तर भरपूर आला.
आणि खर्च तर भरपूर आला, त्यात माझा मेहुणा आला आणि तुम्हाला सांगते समजा खर्च करून करून गेला. <laughs> आम्हाला रुपया राहिला नाही भावा बहिणीनो. काय करायचं सांगा. हाय आपला ते भरला होता मी ते दिवशी 2 आठवड्याचा बाजार, त्यामुळे ती आम्ही बाजार बसून खातो, नाही तर आम्हाला उपाशी हो मारायची बारी आली असती भात खायची. हो का ना समर्थ बाबा? त्यात आमची दुखणी भाणी सारखीच आहे ते हो.
मायरूचा बर्थडे आला.
आणि त्यात मायरूचा बड्डे आला. किती किती चांगला दिवस मायरूचा बड्डे तुम्हाला सांगते. आता रविवारी आलेला आहे. आता काय करायचं आणि कसं करायचं तुम्ही सांगा. जाऊ द्या भावा बहिणीनं, तुम्ही द्या आम्हाला 10-10 रुपये समद्यानी. 10 10 200 माणसांनी जरी 10-10 रुपये पाठवलं तरी 200 होत्याला, तेवढाच 200 रुपयाचा केक घेऊन येतो आम्ही भावा बहिणीनं. होय. आणि मायरूचा बड्डे आपण साजरा करू भावा बहिणीनं. काय करायचं आता?
मासिक आलं यायचं. माझा तर गेल्या महिन्यात बी खर्च भरपूर झाला, ह्या महिन्यात बी खर्च आलाय. काय सांगायचं, हप्ता मोबाईलचा आला लगे. आज 22 तारीख आहे, बघूस तोवर दिवस जाते या.
आता मासिक पण आले भावा बहिणीनो.
पाऊस नसता म्हणजे काम चालूच होतं.
ही पाऊस ना, पावसाने का घराच्या बाहेरच जाता येईना. इतका पाऊस, इतका पाऊस, रानात गुडघे इतकं पाणी झालंय, कुठं कुठं पूर आलेला आहे.
ए, कुठं आहे? आपलं बतावलं पण युट्यूबचा पेमेंट तर 3 महिना नाही, शेंगदाणे भाजायचे मला.
इथं काय बनवताय तुम्ही? का बरं?
मला मिठाचं भाजावं वाटतात खायला. कसं असतं असं आबाळ आल्यावर.
Not fair हा, not fair.
कुठं आहे सांग लवकर, कुठं आहे मीठ?
काय काय तिथं दिसा का तुम्हाला? घराच्या बाहेर जायचं काय चालत मीठ. आणि आजूबाजूला भावा बहिणीनं आमची इतकी दर्दभरी लोक आहेत, ती एवढी दर्दभरी, यांना धोका मिळालेला आहे, तर ती एवढी दर्दभरी लोक आहेत, ती त्यांची गाणी ऐकू ऐकू माझं ना डोकं घुमतंय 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 घुमतंय. काय करायचं? आमचा समर्थ तर झोपीत न उठतोय. हो का, दात तर कसं आल्या ते पोराला. या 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 <laughs> वाकडं तिकडं वरचं म्हणजे हो आधी इथलं दात आलं, मग परत दोन मधलं दात आलेलं आहे इथं समर्थला माझ्या. हे का लय चावतो बरं का लय. आता तुम्ही म्हणचाल भावा बहिणीनो, आता जेवायला तर व्हिडिओ बनवते आणि जेवाय काय दाखवना, तर चला दाखवतेच फायनली तुम्हाला. हो का डबा भरून दिला होता त्यांना. आणि हो का चपाती आहे तर मस्तपैकी मी दिलेलं सकाळी करून. आणि हो का ही बटाटा केला होता, त्यांनीच केलता बरं का हाताने. समर्थ मला काही करू देत नव्हता, त्यामुळं मी केला नाही. मी चपात्या करूच तर एका गॅसवर त्यांनी
आपण काय बायको नसले तरी उपाशी मरू शकत नाही.
हो चपाती कराय शिका, चपाती कराय मग जाते तुम्हाला ठेवून.
ते तर माहित. चपाती बी धावतो तुला करून, चपातीचा काय नाद करते तेव्हा?
एकदाच भाकरी करायला लावली, असलीच असलीच जाड भाकर केली. कशाचं काय तेवढं पीठ फेकून द्यायला लागलं.
काल वन्नी जमलं म्हणजे बाद झालं. बिराणी येते, समजा येते समजा.
समजा येत आहे बनवायला, चपाती शिका.
त्यामुळे काय अडचण.
हो का भावा बहिणीनं, मस्तपैकी चपाती बनवत बनवत मायरूच्या पप्पानी बटाटा तळला चिरून फिरून आणि छानपैकी हो काही समर्थ डबा मी मागणं पुढं पुढं मागं करते.
पाणी बिणी टाकत नाही आपण बटाट्याला.
ह्यो डबा समर्थ डबाच्या मागं पळतोय. ए बाबा, इकडे छ छ बाबा, चपाती खाती? ए अप, अप, चपाती खाती? अय, अय, नको मोबाईलच्या मागं पळू, मोबाईल नसते द्यायची. कशी बघती बघा राधा माझी. तर तर बाबा बहिणीनं, आता जेवण करतो. त्यांनी भाजलेलं आहे मस्तपैकी. खारे शेंगदाणं बनवतात आहे, मिठाचं शेंगदाणं. आता ते मिठाचं शेंगदाणं कधी होते तर काय माहिती. नवरा आपला देवाने लय चांगला दिलाय बघा, स्वयंपाक करू लागतो म्हणजे लय आपलं काम सोपं होतंय. तसं बाकीचं काय करू लागत नाही. तर कामाला जायचं, काय खाऊ वाटलं तर स्वतः बनवून खायचं.
हा, तसलंच असतं माझ्या.
असू द्या. तर मला एक विचारायचं आहे, ते डब्बा द्यावं एक.
कोणता कोणता?
हो, ते डब्बा द्या ना एक. यो यो हिरवा डब्बा द्या. 550 शाळेतलं डब्बं मिळालेलं आहे, ते दाखवायचंय जरा भावा बहिणींना. हे जर डब्याच्या माहितीबद्दल जर काय काय होतं ह्या डब्याने आणि काय नाही, काय खाल्ल्यानंतर काय होतं ह्याने, काय मिळतं ह्याने आपल्याला, ते तुम्ही आम्हाला सांगा भावा बहिणीनं कमेंटमध्ये मला सांगा. मायरूच्या पप्पाला सांगणार कारण हे मला मिळालेलं आहे. तर भावा बहिणीनं हो का, ही अश्वगंधा पाक आहे, तर ह्याचा फायदा काय आहे तर हे मला कमेंटमध्ये तुम्ही जर सांगितलं तर मला भरपूर भारी वाटेल. तर ह्यामध्ये ह्याची पावडर आहे भावा बहिणीनं, ती दुधात मिसळून खायला असं म्हणजे मी डिलेवरी झाल्यानंतर मला हे मिळालेलं आहे. तर ह्याचा फायदा काय आहे तर आणि ती खाल्ल्यानंतर काय मिळतं शरीरात ते मला सांगा कमेंटमध्ये. अश्वगंधा पाक आहे, तर ह्यात भरपूर भरपूर असं आयुर्वेदिक आयुर्वेदिक समजा आहे. तर ह्याच्यावर नाव आहे ते हो का इथं, तर मी तुम्हाला नाव वाचून दाखवते, पटापटा वाचून दाखवते माझी, कारण की मला काही जास्त वाचा येत नाही, हळूहळू वाचवते.
आणून देऊ तू
घटक द्रव्य वाचून दाखवा,
नाही मला.
मी दाखवते. हो का भावा बहिणीनं ऐका.
ए ओ ओ.
हे बाबा, ह्याला चपाती द्यावली शिक. बघा डिसभर शेंगदाणं घेतले ते भाजून आणि बटाट आणि कसं आहे, मजाच आहे का ना भावा बहिणीनं.
धर दाद्या.
परत मला म्हणत्याला कालवणाला शेंगदाणं नाही तर पिंके.
खा चपाती तू, मी देतो.
समर्थ चपाती खातो. चल तर राहू द्या, ह्यांच्या नादी नाही लागायचं आपल्याला. ही दाखवते तुम्हाला वाचून. तर संदर्भित ग्रंथ आयुसार संग्रह पृष्ठ क्रमांक 529. तर घटक द्रव्य ह्याच्यात म्हणजे काय काय मिक्स आहे ते ह्यामध्ये, तर तुम्हाला दाखवते, वाचू नका. जायफळ, केसर, वंश, लोचन, मोर, मोचरस, जटामाशी, चंदन, खैरसार, जावित्री, पिप्पली मूल, लवंग, कंकोल, पाड, अक्रोट की गिरी, भिलावा की मिगी, सिंघाडा, गोखरू, रस सिंदूर.
कस काय झाल्या? कस काय? तो नाचतोय कसं ते बघ.
थांबा, अभ्रक भस्म, नाग भस्म, वंग भस्म, लोह भस्म, दालचिनी, नागकेसर, इलायची, तेजपात, प्रत्येक ग्राम अंश गंधका चूर्ण.
त्यांना बी कळतंय.
म्हणजे इतकं एवढं ह्याच्यात आयुर्वेदिक आहे भावा बहिणीनो. जडीबुटी म्हणलं किंवा काय म्हणलं तर हो का एवढं आयुर्वेदिक आहे ह्यात. तर ह्याच्यापासून काय काय मिळतं मी आणखी हो का हाय असं ठेवलंय, काय खाल्लं नाही, एकदाच खाल्लं होतं तर ते वक्त्याच्यावर दालचिनीसारखं लागलं, त्यामुळं मी खाल्लं नाही परत. त्यात मला मायरूच्या पप्पाने दूध आणून दिलं नाही, मग तर विषयच आला नाही.
आणि नाचते बघत्या.
तर कसं काय बाबा बहिणीनं हो का तिकडं गाणे लागले तर समर्थ इकडं ताल धरतोय, तर कसा नाचतोय समर्थ, मग पप्पाला बघून बघा दोघाचा ताल चाललाय नागावणी डुलत्यात.
खावा.
तर आता मी पण जेवण करते मस्तपैकी. त्यांनी त्यांचा डब्बा उघडून खात बसलेला आहे आणि आपल्याला काही ते खरे शेंगदाणे मिळणार नाही, तर तुम्ही म्हणसाल की देत्याला मला, पण ती समजा एकटंच खाणार आहे, तर एकटं घेऊन बसल्यात म्हणल्यानंतर. तर हो का ही पावडर आहे, कशी वाटली आणि कसा आजचा व्हिडिओ वाटला गमती जमतीचा आणि कॉमेडीचा आणि त्यात खाण्यापिण्याचा, तर बेत बी सांगा आजचा. तर बाय बाय, घ्या सर्वांनी काळजी.
ह्यातलं बटाटे घे.
नाही मला घ्यायचा तुमचा पाठ, मला शेंगदाणे द्या, शेंगदाणे
देतो चार.
चार नाही इतकं असं द्या. तर चला भावा बहिणीनो बाय बाय. अशीच हशी मजाक भावा बहिणीनो, असा दिवस जातो. बाय, घ्या सर्वांनी काळजी.